बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
kolhapuraतील अनेक हेरिटेज वस्तू लोकांच्या घशात घालण्याचा डाव महापालिकेतील काही अधिकाऱ्यांचा आहे. त्यापैकीच kolhapuraतील शालिनी सिनेटोन स्टुडिओ हा देखील घशात घालण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे, असा आरोप आज मनसेच्या वतीनं करण्यात आला आहे. या संदर्भात मनसेने आज महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना निवेदन देऊन न्यायप्रविष्ट असलेल्या या प्रकरणांमध्ये आपल्या वतीनं थोडंसं लक्ष घालून हा शालिनी सिनेस्टोन स्टुडिओ वाचवावा अशी मागणी केली. तर या संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन येणाऱ्या काळामध्ये आंदोलन देखील करणार असल्याचा इशारा मनसेच्या शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांनी यावेळी दिला.
ऐतिहासिक kolhapurच्या राजर्षी शाहू महाराजांचा वारसा असणाऱ्या या kolhapurमधील सर्व हेरिटेज वास्तू गिळंकृत करण्याचा डाव या महानगरपालिकेतील काही बोक्यांनी व महापालिकेत बसलेल्या त्यांच्या आकांनी चालू केलेला आहे. कावळा नाक्याचं जुनं सर्किट हाऊस गेलं, जयप्रभा स्टुडिओ गेला, आज शालिनी सिनेटोन स्टुडिओ जो आहे हा देखील गिळंकृत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले व मी शहराध्यक्ष प्रसाद पाटील आमच्या नेतृत्वाखाली आज सुरू झालेल्या या आंदोलनामध्ये सन्माननीय आयुक्तांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. मुळातच ज्या विकसकानं न्यायालयामध्ये खटला दाखल केलेला आहे त्याचा या जागेशी काहीही संबंध नसताना काही मूठभर अधिकाऱ्यांना हाताशी धरून आज ही जागा गिळंकृत करण्याचा डाव या बिल्डरांनी या ठिकाणी आखलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा त्यांचा डाव कदापि चालू देणार नाही. kolhapurच्या जनतेलाही आम्ही आवाहन करतो, हरिओम नगरामध्ये शालिनी सिनेटोन स्टुडिओच्या जागेमध्ये कोणीही प्लॉट घेऊ नयेत, कारण शासनाची फसवणूक करून मंत्र्या संत्र्यांना हाताशी धरून आज हा सगळा खेळ त्यांनी चालवला आहे. आज आयुक्तांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे सात दिवसामध्ये कारवाई करण्याचं. आदरणीय मुख्यमंत्र्यांचं गुरुवारी आम्ही वेळ घेतलेली आहे, या संदर्भात आम्ही मुख्यमंत्र्यांना देखील निवेदन देणार आहोत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये शालिनी सिनेटोन स्टुडिओ हा आम्ही या बिल्डरच्या घशात जाऊ देणार नाही. आज निवेदनानं सुरुवात केली आहे. पुढच्या वेळी जर आपण बघितलं तर हे सर्व बिल्डर, त्यांचे बोके आणि त्यांचे आका यांना आम्ही ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही.